नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी Garam Masala बनवत आहे आणि हा Garam Masala मी माझ्या आजीच्या पद्धतीने बनवत आहे. आईनी मला हे सांगितलेलं आहे, म्हणजे आई आजीच्या पद्धतीने बनवते आणि मी आई आईकडून हे सगळं साहित्य किती लागतं एक किलो धण्यांसाठी ते लिहून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे मी बनवत आहे. तर मी इथे एक किलो धणे घेतलेले आहेत आणि त्यासाठी इथे मी पाव किलो बडीशेप आहे, पाव किलो दालचीन आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आहेत इथे. हे बघा, हे शहाजिरा आहे वीस ग्रॅम, त्यानंतर त्रिफळा वीस ग्रॅम, स्टारफूल वीस ग्रॅम, मायपत्री वीस ग्रॅम, नाकेश्वर वीस ग्रॅम, त्यानंतर साधं जिरं आहे वीस ग्रॅम आणि बडी वेलची ही सुद्धा वीस ग्रॅम आहे आणि काळी मिरी पन्नास ग्रॅम आणि थोड्याशा अगदी अगदी थोड्याशा लवंगा घालायच्या आहेत यामध्ये आणि वीस ग्रॅम हिंग घेतलेला आहे मी. आणि हा बघा सफेद हिंग आहे, हा हा मसाल्यामध्ये वापरतात तो हिंग आहे. तर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी सगळ्यात आधी धणे भाजून घेणार आहे. तर थोडे थोडे धणे घालते त्यामध्ये आणि छान असे खरपूस भाजून घेते. हे बघा, छान असे खरपूस मी धणे भाजून घेतलेले आहेत. आता हे काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सगळे धणे भाजून घेणार आहे. धणे सगळे भाजून झालेले आहेत. आता मी बडीशेप भाजून घेणार आहे. बडीशेप छान भाजून घेतलेली आहे. आता मी काढून घेते. आता यामध्ये मी जिरं आणि शहाजिरं असे दोन्ही एकत्र भाजून घेणार आहे. जिरंसुद्धा छान भाजून झालेलं आहे, हे मी काढून घेते. यामध्ये मी आता त्रिफळा घालून घेते. त्रिफळासुद्धा छान भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. इथे यामध्ये मी काळी मिरी घातलेली आहे.
काळी मिरीसुद्धा छान भाजून झालेली आहे. आता मी काळी मिरीसुद्धा काढून घेते. यामध्ये मी आता नाकेश्वर घातलेला आहे आणि नाकेश्वरसुद्धा आपण छान भाजून घेऊया. आणि सगळे मसाले मी सुकेच भाजलेले आहेत, त्यामध्ये मी तेल वगैरे घातलेलं नाही आहे. फक्त मी हिंग थोडंसं तेल घालून असं फुलवून घेणार आहे. बाकी सगळे मसाले आपण सुकेच भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये स्टार फूल घातलेलं आहे आणि स्टार फूल पण छान भाजून घेऊया. यामध्येच मी मसाला वेलचीसुद्धा घालून घेते. बघा आता हे सुद्धा छान भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. आपण मायपत्री भाजून घेऊया. बघा आता मी हे सुद्धा काढून घेते. आता मी यामध्ये थोडीशी लवंग घातलेली आहे आणि लवंगसुद्धा छान भाजून घेऊया. लवंग भाजून झालेली आहे. आता मी यामध्ये दालचीन भाजून घेते. तर दालचिनीचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, त्यामुळे दालचीन व्यवस्थित भाजली जाईल. दालचीनसुद्धा भाजून झालेली आहे. असं छान खालीवर करून मी दालचीन भाजून घेतली आणि मी आता हे काढून घेते. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, दोन चमचे. त्यामध्ये आपण हिंग घालूया आणि हिंग छान फुलवून घेऊया तेलामध्ये. हिंग मी आता हा काढून घेते. आणि अशा पद्धतीने आपले हे सगळे मसाले भाजून झालेले आहेत. हे बघा.
मसाले मी छान भाजून घेतले आहेत सगळे आणि हे मी आता डंकावर नेणार आहे कुटण्यासाठी. घरी मिक्सरवर सुद्धा आपण बनवू शकतो, पण प्रमाण जास्त आहे त्यामुळे मी डंकावर नेऊन कुटून आणणार आहे. मसाले सगळे छान भाजून झालेले आहेत आणि आता हे थंड झाल्यानंतर मी हे पिशवीत भरून ठेवणार आहे. आणि इथे बघा मी हळद घेतलेली आहे तीन किलो, तर ही सेलमची हळद आहे आणि दोन दिवस उन्हामध्ये छान सुकवून घेतली हळद आणि ही सुद्धा मी डंकावर कुटण्यासाठी नेणार आहे. तर आधी Garam Masala घालायला सांगेन डंकावर, त्यानंतर गरम मसाल्यानंतर मग हळद घालून देईन कुटून. तर अशा पद्धतीने वर्षभराचा Garam Masala आणि हळद मी कुटण्यासाठी डंकावर घेऊन जाणार आहे. तर ही एवढी हळद मला एकटीसाठी नाही आहे, थोडीशी याच्यामधली मी आईला देईन थोडी आणि थोडीशी बहिणीला देईन आणि बाकीची मला. तर आता मी हे रात्री भाजून घेतलेलं आहे आज, तर उद्या मी दुपारी सगळं माझं आवरल्यानंतर घेऊन जाणार आहे डंकावर. तर तिथे गेल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवेन डंकावर आपला Garam Masala आणि हळद कशी कुटली जाते. डंकामध्ये मी Garam Masala आणि हळद घेऊन गेले होते, तर हे आणलेलं आहे Garam Masala आणि हळद मी कुटून आणलेली आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते हळद. हे बघा हळद छान अशी बारीक कुटलेली आहे आणि हा आहे Garam Masala.
Garam Masala सुद्धा छान बारीक असा कुटलेला आहे. तर वर्षभराची हळद कुटून झालेली आहे. Garam Masala तर मला वर्षभर पुरणार नाही आहे, नंतर मी हा संपल्यानंतर मी पुन्हा करेन. Garam Masala काय आपण मिक्सरवर सुद्धा करू शकतो. तर हळद ही थोडीशी मी बहिणीला देईन आणि थोडीशी आईला देईन यामधली. तर अशा पद्धतीने मी हळद आणि Garam Masala कुटून आणलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. आणि तुम्ही वर्षभराची हळद, Garam Masala आणि तुमचा साठवणीचा मसाला तयार केला का हे सुद्धा कमेंट्समधून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.